नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या म्हणजेच बुधवारी पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये विजू वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो सत्तर काठेवाडी शेळी असतील. सत्तरच्या सत्तर मित्रांनो तुम्हाला गाभणी शेळी बघायला भेटतील, ज्या मित्रांनो महिन्याच्या आत जाणार असतील. त्याच्यामध्ये काही शेळ्या पंधरा दिवस घेतील, काही आठ दिवस घेतील, काही दोन दिवस घेतील, तर काही चार दिवस घेतील, तर काही काही शेळ्या मित्रांनो महिना देखील घेतील. तर अशा शेळ्यांची क्वालिटी वगैरे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघा. ज्याही शेळ्या गाडीमध्ये असणार आहे त्या संपूर्ण शेळ्या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो सगळ्यात अगोदरचे शेळ्यांची क्वालिटी वगैरे बघत चला तुम्ही. शेळ्यांची क्वालिटी वगैरे कसं काय आहे, माप बघा कसं काय आहे. तर मित्रांनो असे शेडमध्ये जाऊन त्यांना खरेदी करावं लागतात. आता ह्या संपूर्ण शेळ्या त्या शे शेडमधून त्यांनी खरेदी केलेल्या आहेत, तुम्हाला बघायला भेटते. तर बघा चेहरापट्टी वगैरे, शिंगडी वगैरे बघा, शेळींची हाईट, माप सगळ्या गोष्टी मित्रांनो नोटीस करत चला, शेळ्या बघत चला व्यवस्थित. तुमचं लक्ष व्हिडिओवरती असलं पाहिजे आणि कान माझ्याकडे असलं पाहिजे, मी काय बोलतो त्याच्यावरती मित्रांनो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी काय सांगतो तुम्हाला. ती बघा पुढची शेळीचं माप बघा, ह्या शेळींचं माप बघा. तर मित्रांनो शेळ्या वगैरे चांगल्या क्वालिटी दिसत आहे, मस्त शेळ्या दिसू राहिल्या, उंच पूर्ण. तर हे बघा तिकडचं गाव वगैरे पण दाखवतात आपल्याला, कसं काय असतं गाव वगैरे तिकडे मित्रांनो. गाई वगैरे बघा किती गाई बघा तिकडे, वा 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 वा, गीर गाई तुम्हाला सगळ्या पाहायला भेटतात तिकडे. हे बघा मित्रांनो, हा एक खूप चांगला फायदा मित्रांनो आपल्याला गुजरात देखील बघायला भेटतं. कसं काय तिकडे शेळीपालन असेल, गौपालन असेल, जेही असेल, डेअरी फार्मिंग वगैरे कसं काय करतात ते आपल्याला बघायला भेटत असतं. बघा तिकडचे गाव वगैरे कसं काय आहेत ते देखील तुम्हाला बघायला भेटते. ते म्हातार बाबा बघा, त्यांचा पोशाख वगैरे. मित्रांनो गाडीमध्ये देखील हा बोकड असणार आहे. आता जवळपास त्यांच्याकडे तीन बोकड आहेत मित्रांनो विक्रीसाठी. बघा दोन दात बच्चा आहे फक्त, एक नंबर बच्चा, दोन दात. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर मोबाईल नंबर त्यांचा दिलेला आहे, मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट वगैरे करू शकतात. आणि आता हे बघा अशी मित्रांनो लोकल केली जाते, लोकलमधनं मोठी गाडी भरली जाते. तर मित्रांनो जवळपास शंभर दीडशे किलोमीटर अंतरावरनं ते शेळ्या खरेदी करत असतात. मग सगळ्या शेळ्या एका जागेवर जमा करत असतात. हे बघा मित्रांनो, हा बाबाचा जो पोशाख आहे, बाबांना म्हटलं जातं भरवाड वगैरे यांना म्हटलं जातं. हे हे खरं शेळीपालन करत असतात तिकडे, या बाबांकडे शेळ्या असतात. मित्रांनो कमीत कमी म्हणजे एका माणसाकडे तुम्हाला दीडशे, दोनशे, शंभर अशा शेळ्या बघायला भेटतील. त्याचबरोबर त्यांच्याकडे गाई पण तुम्हाला बघायला भेटतील, म्हशी बघायला भेटतील. ही ही बघा मित्रांनो सफेद बकरी थोडी एक नंबर आहे. ही बघा मित्रांनो, ही शेळी सगळ्यात जबरदस्त टॉपची शेळी दिसू राहिली. पूर्ण गाडीमध्ये एक नंबर शेळी आहे जी तुम्हाला बघायला भेटते. हे बघा इकडे दावण देखील बांधलेली. आता बघा शेळींच्या कासी बघा मित्रांनो, कासीवरनं तुम्हाला समजेल की शेळी किती दिवसात जाईल असं. हे बघा जसं तुम्हाला बोललो, काही कच्च्या देखील आहेत, काही जवळच्या देखील आहेत, काही पंधरा दिवसाच्या आहेत, काही आठ दिवसाच्या आहेत. तर मित्रांनो ज्याची जशी नजर पुरते तसं तो खरेदी करत असतो.
हे बघा, असे मित्रांनो त्यांचे वाडे असतात बघा. शेड काहीच नाही, फक्त चारा टाकलेला आहे, एकदम मोकळा शेड आहे. इकून तिकून तो त्यांनी चारा खाल्लेला आहे, तो चारा टाकून दिलेला आहे, काटे पण नाही आहेत, बाहेरच झोपत असतात. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या भागामध्ये तुम्हाला वाघ देखील बघायला भेटतील बरं. खूप वाघ आहेत त्या भागामध्ये, जिकडे खरेदी करत असतात त्या भागामध्ये खूप वाघ देखील तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा शेळींची क्वालिटी वगैरे बघा. हे बघा, असे वाडे असतात, काही काही जाळी काढलेले वाडे आहेत. प्रत्येक ठिकाणी मित्रांनो वेगवेगळे वाडे असतील. काही जणांच्या भिंती आहेत मातीच्या जुन्या दगडीच्या भिंती, काही जणांनी जाळी लावलेली आहे, काही जणांनी असेच गोल काहीतरी काट्या वगैरे टाकून केलेले दिसतील तुम्हाला. हे बघा शेळींची क्वालिटी वगैरे. हे बघा मित्रांनो, माप वगैरे कसं आहे. मित्रांनो, विजू वेळे यांच्या देखील जी क्वालिटी असते नेहमीचप्रमाणे खूप भारी क्वालिटी आणत असतात ते. हे बघा माप वगैरे बघा मित्रांनो, एक नंबर शेळी आहेत, उंच पूर्ण मस्त शेळी दिसायला बघायला भेटते मित्रांनो. हे बघा मित्रांनो, जर तुम्हाला क्वालिटी वगैरे भारी वाटली तर तुम्ही जर खरेदीला येत आहे ना, तर दोन चार जे वाढवत होते ते वाढवून घ्यायचे, कारण की मित्रांनो क्वालिटी पुन्हा पुन्हा बघायला नाही भेटत, क्वालिटीसाठी खूप फिरावं लागतो. हे बघा, बघा हा जोडा कसा आहे, एक नंबर जोडा मित्रांनो. हा देखील तिसऱ्या तिसऱ्या वेताचा आहे मित्रांनो. ज्या शेळ्या असतात त्या शेळ्यांचे जे वेत आहेत हे पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतापर्यंत मित्रांनो खरेदी करत असतात. बाय चान्स आली तर आली एक दोन चौथ्या वेताची, नाहीतर बाकी तुम्हाला तिसऱ्या वेतापर्यंत शेळ्या वगैरे घ्यायला भेटतील. आणि ज्यांना दुधावरती काम करायचं आहे त्यांनी तिसऱ्या वेताच्या शेळ्या घेतल्या तर बेस्ट आहे. बाकी ज्यांना गोट फार्म वगैरे करायचे त्यांनी पहिल्या दुसऱ्याच्या शेळ्या घ्या, त्या पण बेस्ट आहेत. ज्याची तशी नजर पुरतं तसं शेळ्या वगैरे तो घेत असतो. आता ही बघा, ही पट्टी देखील कशी आहे, आता तुम्हाला कासी दाखवतो. हे बघा कासी, सगळ्या पक्क्या गाभणी शेळ्या मित्रांनो. हे बघा, ही बघा तोलावरची शेळी मित्रांनो. मित्रांनो, गाभणपेक्षा ज्यावेळी शेळी जनते दुधावरती त्यावेळी जास्त चालता येत नाही शेळीला, आणि ज्यावेळेस तोलावर असतो त्यावेळेस त्यावेळेस पण जास्त चालता येत नाही शेळीला. हे बघा सगळ्या कासी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी शेळी येत आहे. हे बघा माप वगैरे मित्रांनो, मस्त गाले वगैरे तुम्हाला कासी बघायला भेटतात. ही थोडी कच्ची त्यांच्यापेक्षा ज्या तुम्हाला दाखवलं त्याच्यापेक्षा. हे बघा, म्हणजे ज्या आहेत गाडीमध्ये तुम्हाला संपूर्ण शेळ्या दाख बघायला भेटतात, कच्च्या पक्क्या सगळ्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा कसे गाले मित्रांनो, आणि वरती क्वालिटी बघा, माप बघा, समोर बघा शेळीवरती. हे बघा, तर मित्रांनो प्रत्येक ठिकाणी तुम्हाला खरेदी करताना वेगवेगळं लोकेशन बघायला भेटेल. हे बघा, हे पण शेळ्या बघा, तिकडे त्या लोकांच्या हातामध्ये असे कडे तुम्हाला बघायला भेटतील. तसेच कडे आपल्या भागातील हे जे व्यापारी त्यांच्या देखील हातात हातात बघायला भेटेल तुम्हाला कळं. मित्रांनो, कळशिवाय गुजरातमधून काठेवाडी शेळींची गाडी बाहेर निघत नाही, असं तत्व आहे.
ते बघा, तिकडे तुम्हाला मेंढ्या पण बघायला भेटतील. एकाच वाड्यात तुम्हाला मेंढ्या बघायला भेटतील, गाई बघायला भेटतील, म्हशी बघायला भेटतील, शेळ्या बघायला भेटतील. सगळं सोबतच चरत असता मित्रांनो तिकडे. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचा असेल तर नक्की संपर्क साधा. हे बघा, चालेल मित्रांनो मग.